कागल आणि परिसरात अलीकडे चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असून माळी गल्ली येथे दिनांक दहा जुलै रोजी भरदिवसा धाडसी चोरीची घटना घडली आहे. कागलमधील माळी गल्ली येथील सचिन अशोकराव पाटील यांच्या घराचं कुलूप उचकटून अज्ञात चोरट्यानं घरात प्रवेश करत पाच लाख सत्तर हजार किमतीच्या सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. सचिन पाटील आणि त्यांच्या पत्नी हे यळगुड येथील कामावर आहेत. चोरीच्या दिवशी ते दोघे घरास कुलूप लावून कामावर गेले होते. या संधीचा फायदा घेत चोरट्यानं नऊ ते संध्याकाळी साडेपाच या दरम्यान घराचं कुलूप उचकटून घरात प्रवेश केला. घरातील प्लायवूडचं कपाट तोडून कपाटातील सोन्याचं गंठण, नेकलेस, टॉप्स, कानवेल, अंगठ्या, मंगळसूत्र तर चांदीचं पैंजण आणि जोडवी असा एकूण पाच लाख सत्तर हजाराचा मुद्देमाल लंपास केला. कागलमधील मध्यवर्ती आणि मुख्य बाजारपेठ मध्यवस्थित असलेल्या माळी गल्ली परिसरात भर दिवसा झालेल्या या चोरीनं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चोरीची घटना समजताच कागल पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि श्वान पथकाच्या मदतीनं चोरट्याचा माग काढण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण श्वान देखील परिसरातच घुटमळलं. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज देखील तपासण्यात येत असून भर दिवसा झालेल्या या धाडसी चोरीचा छडा लावण्याचं मोठं आव्हान कागल पोलिसांसमोर उभं ठाकलंय. या चोरी प्रकरणा प्रकरणी अज्ञात व्यक्तीच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक फौजदार बिराप्पा कोचरगी करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.